Vasai तालुक्यातील उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्या कार्यालयात वसईतील जनतेला, शेतकरी, भूमिपुत्र व इतर रहिवाशांना सदर कार्यालयात कामानिमित्त जसे की गटबुक नकाशे, गाव नकाशे, आकारबंद, आकारफोड, कमी जास्त पत्रक अशा इतर कामासाठी तसेच चलन बनवून देण्याबाबत होत असलेल्या त्रासाबाबत श्री मिलिंद खानोलकर यांनी मी वसईकर अभियानाचे अध्यक्ष वारंवार पाठपुरावा करून देखील कामं होत नसल्यामुळे जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख श्री नरेंद्र पाटील यांना वसई भूमी अभिलेख कार्यालयात बोलावून जनतेच्या समस्या मांडण्यात आल्या. त्यावेळी त्यांनी सकारात्मक भूमिका घेत लवकरात लवकर सर्व प्रश्न मार्गी लागतील असे आश्वासन दिले. आता श्री मिलिंद खानोलकर काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
उपअधीक्षक भूमी अभिलेख वसई कार्यालयाच्या संदर्भात जनतेचे अनेक प्रश्न, अनेक अडचणी होत्या आणि म्हणून त्या सोडवण्यासाठी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख नरेंद्र पाटील साहेब यांना आपण विनंती केली होती की आज तुम्ही इथे या, लोकांचे प्रश्न ऐका आणि तशा सूचना तुमच्या कनिष्ठ अधिकारी जे उपअधीक्षक भूमी अभिलेख आहेत यांना द्याव्यात. त्याच्याप्रमाणे आज ते साहेब आले होते. कमीत कमी 20-25 लोकांच्या ज्या काही हरकती होत्या, अडचणी होत्या, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने असं होतं की दस्तऐवज हरवलेले आहेत. तर साहेबांनी हे मान्य केलं की जे दस्तऐवज हरवलेत ते दस्तऐवज पुन्हा पुनर्गठित करणं, पुन्हा तयार करण्याची जबाबदारी आमच्या विभागाची आहे. त्याच्यामुळे कोणाची मोजणी किंवा कोणाचं काय अडणार नाही. दुसरा महत्त्वाचा विषय होता की मोजणी नोटिसा आणि ते न झाल्यामुळे काहींच्या अडचणी आहेत. त्याबाबतही त्यांनी संबंधित अधिकारी जे आहेत, उपाधीक्षक भूमी अभिलेख यांना त्यांनी सूचना दिल्या. दुसरं महत्त्वाचं होतं की आज ऑनलाईन अर्ज तो भरावा लागतोय. ऑनलाईन अर्ज जर 12 तासात, 24 तासात जर कोणी ओके केला नाही तर तो निघून जातोय साईटवरनं. आणि आदिवासी जिल्ह्यामध्ये आदिवासी महिला असो किंवा सुशिक्षित असो, ऑनलाईन अर्ज करणं हे प्रत्येकाच्या कपॅसिटीतलं काम नाही, प्रत्येकाला शक्य नाही. आणि त्यामुळे ते अर्ज करण्यासाठी कधी कोणाला 500 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये भरावे लागतात. अर्ज उडून जातो त्याच्यावर. त्यांचे भरण्यासाठी दिलेले पैसे जे आहेत बाहेर कोणाला जे हे काम करतात त्यांना तेही उडून जातात. तर त्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि दुसरे चलन जे विभागातून काढून दिलं जात नाही आणि मग चलन बाहेर काढण्यासाठी 100 रुपये, 50 रुपये आकारले जातात. हा भुर्दंड आहे. त्याच्यावर सांगितलं की आमची ही सेवा तात्काळ सुरू होते, आमच्याकडे यंत्रणा आलेली आहे, आमचा माणूस बसेल आणि लोकांना ही सेवा पुरवेल. हा एक वसईकरांसाठी दिलासाचा विषय आहे. दुसरा विषय असा आहे की ज्यांचे दस्तऐवज हरवले असं लिहून दिलं जात होतं की हे अमुक गटबुक नकाशा मिळत नाही, आकारबंद मिळत नाही, आकारकोड मिळत नाही, ते तयार करण्याची जबाबदारी या विभागाची आहे. हे आज साहेबांनी मान्य केल्यामुळे वसईतल्या ज्यांचे ज्यांचे काही असे कागदपत्र हरवलेले आहेत, ज्यांना एक संधी उपलब्ध झाली आहे की त्यांचे दस्तऐवज पुन्हा हे विभाग त्यांचं ते कर्तव्य आहे, ते पूर्ण पुन्हा विभाग ते करणार आहेत. आणि त्यामुळे वसईकर शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना, अनेकांना आज त्या जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख आणि उपाधीक्षक भूमी अभिलेख यांच्याशी झालेल्या या बैठकीमध्ये अनेकांना त्याच्यामध्ये दिलासा आज मिळालेला आहे. अनेकांचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. आम्ही वसईकर या दोन्ही अधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि अपेक्षा करतो की जे काय अडचणी ह्यापूर्वी शेतकऱ्याला सोसाव्या लागतात ह्या कार्यालयामध्ये, यापुढे त्या येणार नाहीत आणि वसईच्या शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना आणि वसईकरांना आत्ता ह्यापुढे चांगली उत्तम सेवा या विभागाकडनं मिळेल.